वैद्यकीय क्षेत्रामध्ये होत असलेल्या कुकृत्यांचा पर्दाफाश. वाशिम जिल्ह्यातील करंजा येथील मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये प्रसूतीपूर्व गर्भलिंग परीक्षण होत असल्याचा दावा करत वैद्यकीय अधिकाऱ्यांकडनं छापेमारी. या छापेमारीमध्ये सोनोग्राफी मशीन जप्त, तर गर्भलिंग निदान करणाऱ्या डॉक्टर रजनी राठोड यांच्यावरती गुन्हा दाखल. पाहूया सविस्तर वृत्त. नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad today Marathi. Washim जिल्ह्यातील करंजा येथील राठोड मॅटर्निटी अँड जनरल हॉस्पिटलमध्ये प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान केली जात असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांना मिळाली. त्यानंतर काल रात्री वैद्यकीय अधिकाऱ्यांकडनं या मॅटर्निटी सेंटरवरती छापेमारी करण्यात आली. हे छापेमारी करत असताना तिथे पाच महिला प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान करण्यासाठी आले असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर या मॅटर्निटी हॉस्पिटलमधील सोनोग्राफीची मशीन सील करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मॅटर्निटी हॉस्पिटलमधल्या डॉक्टर रजनी राठोड यांच्यावरती देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
वाशिम जिल्ह्यातील कारंजे येथील राठोड मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये गर्भलिंग निदान होत असल्याची गुप्त माहिती आरोग्य विभागाला मिळाली होती. त्यानंतर सहा सदस्यांच्या पथकाने सापळा रचला आणि एका गर्भवती महिलेला रुग्ण म्हणून रुग्णालयात पाठवण्यात आले. तिथे तिची भेट एका एजंटशी झाली, ज्याने तिला आश्वासन दिले की लिंग निदान केले जाईल व त्यासाठी वीस हजार रुपये आकारले जातील. त्या बनावट गर्भवती महिलेने संपूर्ण प्रकरण आरोग्य विभागाच्या सहा सदस्यांना सांगितले. गर्भलिंग निदान हे कायद्यानं गंभीर गुन्हा आहे, तरी देखील भारतामध्ये अनेक मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये छुप्या पद्धतीनं पैसे कमवण्यासाठी हा धंदा राजरोसपणे चालवला जात आहे. याच्या अनेक बातम्या देखील आपल्याला वृत्तपत्रामध्ये पाहायला आणि वाचायला मिळतात. रुग्णालयावर छापा टाकल्यानंतर पाच गर्भवती महिला रुग्णालयात बसलेल्या आढळल्या. त्यापैकी दोन गर्भवती महिला बुलढाणा जिल्ह्यातील, दोन महिला अकोला जिल्ह्यातील आणि एक वाशिम जिल्ह्यातील रिसोड शहरातली होती. वरिष्ठांना छाप्याची माहिती दिल्यानंतर आरोग्य विभागाच्या विभागीय पथकाने सोनोग्राफी मशीन जप्त केली आहे. आरोग्य विभागाच्या पथकाने एजंटकडून साठ हजार रुपये नकद आणि पाच मोबाईल जप्त केलेले आहेत. Bureau report, Raigad today news.